नमस्कार, मी Amol Gaikwad आपल्या सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय हा थोड्या दिवसांपूर्वी झालेल्या काही घटनांबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. मुंब्रा ह्या रेल्वे स्थानकावर एक घटना घडली. कसाऱ्याहून सीएसएमटी कडे आणि सीएसएमटी हून कसाऱ्याकडे जाणाऱ्या दोन ज्या लोकल रेल्वे गाड्या होत्या त्या एकमेकांना घासल्या आणि याच्यामध्ये तेरा प्रवासी खाली पडले, चार प्रवाशांचा मृत्यू झाला. मुंबईमध्ये ज्यावेळेस तुफान पाऊस पडला जूनमध्ये, त्यावेळेस काही ड्रेनेजचे जे होल्स असतात ते उघडे राहिले, त्यात काही माणसं पडून मृत्युमुखी पडले. पुण्यामध्ये पीएमपी बस चालकानं एका कॉलेजला जाणाऱ्या युवतीला धक्का दिला आणि त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला. local transport सुविधा ही जी आपल्याकडे आहे त्याच्यावर बारकाईने विचार करायची वेळ आलेली आहे. गावाकडे रोजगार नाहीये म्हणून मुद्दामहून लोक पुण्या आणि मुंबईला नोकरीसाठी येतात आणि असं किड्या मुंग्यांसारखं मरतात. हे कितपत योग्य आहे तुम्ही याच्यावर विचार करायला पाहिजे. भारताच्या स्वातंत्र्यप्राप्तीच्या इतक्या वर्षानंतर सुद्धा जर आपण आपली ट्रान्सपोर्ट सुविधा जर विकसित करू शकलो नाही तर हे आपला मोठा पराभव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्ही बघा की चीन हा देश सुधारला, त्यांनी त्यांच्या लोकसंख्येवर मर्यादा घातल्या, एक मूल हे धोरण त्यांनी आणलं. आपण हे धोरण का आणू नये? आपल्याकडे इतकी लोकसंख्या झाली आहे, इतकी लोकसंख्या झाली आहे की पुण्या आणि मुंबईमध्ये लोक अक्षरशः एकमेकाला घासून आणि चिरडून मरतायत. याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट दुसरी कुठलीही नाहीये. तुम्ही बघा, गावाकडे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जर आपण प्रॉपर एम I D Cs आणल्या, जर तिथं उद्योगधंदे आणले, तिथला जो माणूस आहे त्या जिल्ह्यातला त्याला जर तिथेच रोजगार मिळाला तर तो पुण्या मुंबईमध्ये येऊन गर्दी करणार नाही आणि स्वतःचं मरण ओढावून घेणार नाही. तुमचा जो राज राजकारणी आहे किंवा तुमचा जो लोकप्रतिनिधी आहे ज्याला तुम्ही निवडून दिलंय त्याच्याकडे तुम्ही जा, तुमच्या जिल्ह्यातील उद्योगधंद्यासाठी त्याच्याकडे तुम्ही शिफारस करा, त्याला आग्रही मागणी करा की आम्ही तुला निवडून दिले, आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तू उद्योग आण, आमची लोक ही पुण्याला किंवा मुंबईला का म्हणून जावी, आम्हाला आम्ही आमचं हे क्वालिफिकेशन आहे, आम्हाला इथंच रोजगार मिळाला पाहिजे. दरडावून सांगा, होईल बदल हा नक्की होईल, पण याच्यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक व्हायला पाहिजे, नवीन पिढीनं जागरूक व्हायला पाहिजे. जे चीनमध्ये होऊ शकतं, जपानमध्ये होऊ शकतं, जर्मनीमध्ये होऊ शकतं, ते आपल्याकडे का म्हणून होऊ शकत नाही? त्यांच्याकडे जशी शिस्तबद्ध ट्रॅफिक आहे तशी आपल्याकडे का नाही? एक माणूस म्हणून किंवा एक मनुष्य म्हणून मी सुद्धा वाहतुकीचे नियम पाळतो का? त्या रस्त्यावर मी व्यवस्थित चालतो का? मग ऍक्सिडेंट होण्यामध्ये जितकं शासन जबाबदार आहे तितकं मी का जबाबदार नाही? याचा पण सगळ्यांनी बारकाईने विचार करायला हवा. पाऊस येतो मुंबई तुंबते, पाऊस येतो पुण्यासारख्या शहरांमध्ये रस्त्यांवरच्या गाड्या वाहून देतात, पूर येतात.
याच्यावर उपाययोजना कुणी करायला हव्यात? आपण नदी किनारी घरं बांधून चूक करतोय का शासन त्याला परवानगी देऊन चूक करतोय? याचा सुवर्ण मध्य साधायला हवं. उन्हाळा येणार आहे, पावसाळा येणार आहे, तितकाच पाऊस पडणार आहे, दरवर्षी हे ऋतुचक्र चालत राहणार आहे. मग याच्यामध्ये भरडला जाणार आहे, मर त्याचा मृत्यू होणार आहे, तो आहे माझ्यासारखा आणि तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस. यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक होऊया. मी जे काही मुद्दे मांडले या मुद्द्यांना धरून आपल्याला पुढे जायचं आहे, आपल्याला शिस्तबद्ध समाज घडवायचा आहे. याच्यासाठी तुम्ही आणि आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायला हवे. फक्त लोकप्रतिनिधी तेवढे जबाबदार नाहीयेत, तर आपणही तितकेच जबाबदार आहोत. चला तर मग आपण सर्वजण एकत्ररित्या पुढे जाऊया आणि हा समाज विकसित करूया. मरण हे स्वस्त नाहीये, मरण हे इतकं स्वस्त आपल्याला बनवायचं नाही, आपल्याला जगायचंय, स्वाभिमानाने जगायचंय, कष्ट करून जगायचंय, कष्टाचे आपली भाकरी खाऊन जगायचं. धन्यवाद. तुम्हाला जर काही वाटलं तर माझ्या व्हिडिओज खाली कमेंट सेक्शन आहे, तिथं तुमचं मत नक्कीच नोंदवा. पुढच्या व्हिडिओमध्ये असे ज्वलंत प्रश्न घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे. धन्यवाद.